कोलकात्यातील राधा गोविंदकार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये 31 वर्षीय महिला ट्रेनी डॉक्टरची हत्या करून तिच्यावर बलात्कार करण्यात आला. या घटनेचा संपूर्ण देशात तीव्र निषेध केला गेला आणि अजूनही होत आहे. याच घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनने शनिवार 17 ऑगस्ट सकाळी 6 वाजल्यापासून रविवार 18 ऑगस्ट सकाळी 6 वाजेपर्यंत अत्यावश्यक सेवा वगळता देशव्यापी बंद केला. या प्रकरणात एकच आरोपी नसून हा गुन्हा एक षडयंत्र आहे अशीही चर्चा सुरू आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करण्यासाठी ही केस सीबीआयकडे सोपवण्यात आली आहे. तर 14 ऑगस्टच्या रात्री एका जमावाने हॉस्पिटलमध्ये घुसून तोडफोड सुद्धा केली. आता तृणमूल काँग्रेसचं सरकार म्हणतंय की हे विरोधकांचं काम आहे आणि विरोधक म्हणतायत की हे तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं काम आहे. असेच आरोप प्रत्यारोप होत आहेत. या प्रकरणात आणखी एक माणूस संशयाच्या भोवऱ्यात आहे, तो म्हणजे या मेडिकल कॉलेजचेच प्रिन्सिपल संदीप घोष. या संपूर्ण घटनांची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. या प्रकरणाचा विचार करण्याआधी राधा गोविंदकार मेडिकल कॉलेज आणि प्रिन्सिपल संदीप घोष यांच्याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. राधा गोविंदकार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलचे प्रिन्सिपल असणाऱ्या संदीप घोष यांच्यावर यापूर्वी पण भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले होते. त्याशिवाय स्वतःच्या बायकोसोबत मारहाण केल्याचे आरोप सुद्धा त्यांच्यावर आहेत. संदीप घोष यांची राधा गोविंदकार मेडिकल कॉलेजमध्ये प्रिन्सिपल म्हणून नियुक्ती 9 फेब्रुवारी 2021 रोजी करण्यात आली होती. त्यानंतर त्यांचं पहिलं ट्रान्सफर 31 मे 2023 रोजी झालं आणि त्यांच्याऐवजी राधा गोविंदकार मेडिकल कॉलेजमध्ये नियुक्त करण्यात आले होते डॉक्टर सनत घोष. पण सनत घोष कामाची जबाबदारी स्वीकारूच शकले नाही, कारण राधा गोविंदकार मेडिकल कॉलेजच्या ऑफिसला टाळा लावण्यात आला होता. 24 तासांच्या आत संदीप घोष यांचं ट्रान्सफर रिव्हर्स करण्यात आलं. त्यानंतर परत एकदा 11 सप्टेंबर 2023 रोजी एका स्टुडंट रॅगिंग प्रकरणात संदीप घोष यांची बदली करण्यात आली आणि याही वेळी राधा गोविंदकार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या नव्या प्रिन्सिपलांना जबाबदारी स्वीकारू दिली जात नाही. काही विद्यार्थी नव्या प्रिन्सिपलांविरुद्ध आंदोलन करतात. यानंतर एका महिन्याच्या आतमध्ये संदीप घोष यांचा पुन्हा कमबॅक होतो राधा गोविंदकार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये. आता हत्येच्या आणि बलात्काराच्या घटनेनंतर ते स्वतःच्या पदाचा राजीनामा देतात. पण होतं काय, राजीनाम्यानंतर 8 तासातच पश्चिम बंगाल सरकारने त्यांची पुन्हा नॅशनल मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये प्रिन्सिपल म्हणून नियुक्ती केली. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की संदीप घोष हे तृणमूल काँग्रेस सरकारच्या जवळचे आहेत. याशिवाय घोष यांनी पीडितेच्या कुटुंबाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे म्हणून. म्हणजेच काय, तर इथे काहीतरी चुकीचं घडतंय जे लपवण्याचा प्रयत्न केला जातोय. तृणमूल सरकारकडून सुद्धा संदीप घोष यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का? तृणमूल सरकारवर एवढा कोणाचा दबाव आहे की हत्येच्या आणि बलात्काराच्या घटनेनंतर राजीनामा देणाऱ्या घोष यांना काही तासातच पुन्हा प्रिन्सिपल म्हणून नियुक्त केलं जातं? आता राधा गोविंदकार मेडिकल कॉलेजचा इतिहास जाणून घेऊया. 25 ऑगस्ट 2001 रोजी सौमित्र बिस्वास नावाच्या विद्यार्थ्याचा राधा गोविंदकार मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल रूममध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. पोलिसांनी आत्महत्या समजून केस बंद केली होती. पण असं बोललं जातं की त्या हॉस्टेलमध्ये अश्लील व्हिडिओ शूट केले जायचे आणि त्याविरुद्ध तो बोलणार होता म्हणून त्याची हत्या करण्यात आली.
आता हे इथेच थांबत नाही. 2003 साली याच हॉस्पिटलच्या एका हाऊस स्टाफ सदस्याने स्वतःच्या हाताची नस कापून हॉस्टेलवरून उडी मारून आत्महत्या केली होती. त्यानंतर 2016मध्ये राधा गोविंदकार मेडिकल कॉलेजच्या एका 54 वर्षीय प्राध्यापकाचा मृतदेह त्यांच्या अपार्टमेंटमध्ये आढळला होता. 2020मध्ये एका 25 वर्षीय ज्युनियर डॉक्टरने हॉस्पिटलच्या बिल्डिंगवरून उडी मारून आत्महत्या केली होती. तसंच 2023मध्ये हॉस्पिटलमधील एका इंटर्नचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. मृत्यूचं कारण अँटीडिप्रेसंट औषधांचा ओव्हरडोस असल्याचं सांगितलं जात होतं. त्यावेळी पण कुठच्याही प्रकारचा घातपात, अनुचित प्रकार घडल्याची शक्यता पोलिसांनी फेटाळून लावली होती. आता एवढ्या आत्महत्या आणि मृत्यू, तेही एकाच राधा गोविंदकार हॉस्पिटलशी निगडीत असलेल्या व्यक्तींच्या, यावरून प्रश्न उपस्थित होतो की हा योगायोग आहे की आणखी काही? या प्रकरणात इतका गोंधळ उडाला आहे किंवा जाणीवपूर्वक उडवला गेला आहे की कोणती गोष्ट खरी आणि कोणती खोटी हे कळायला मार्ग उरला नाहीये. अनेक गोष्टी आणि अनेक तर्क समोर येत आहेत. असंही म्हटलं जात आहे की पीडितेला हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या गैरप्रकारांबद्दल माहिती मिळाली आणि म्हणून तिला मारण्यात आलं आणि नंतर असं दाखवण्यात आलं की ती बलात्कारासाठी केलेली हत्या होती. या प्रकरणात खूप फेक न्यूज पसरवल्या गेल्या आहेत. त्यामुळे सीबीआयच्या तपासणीत काय उघड होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. हेही महत्त्वाचं आहे की ज्या बहिणीवर, ताईवर हा अत्याचार झाला ती डॉक्टर होती. तिला रोजनिशी लिहिण्याची सवय होती. तिने त्या रात्री रोजनिशी शेवटचं लिहिलं होतं की तिला डॉक्टर ऑफ मेडिसिनमध्ये गोल्ड मेडल मिळवायचं आहे. पण दुर्दैवाने तीच तिची शेवटची रात्र ठरली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.